चला, आज आपण बनवणार आहेत मठ्ठा, तर मग बनवूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहेत मठ्ठा. तर ती खूप सोपी रेसिपी आहे. तर मग चला, आता आपण बनवता. ते उन्हाळा पण चालू आहे, तर आपण त्यासाठी लिहिले एक थोडी मिरची, एवढी मिरची लेवानी आणि थोडा अद्रक लिहिले. आणि आपण टाकणार एक चमचाभर जिरं आणि आपण अर्धा चमचा काळं न काळं मीठ आहे, हे आपण टाकूत. आणि आपण टाकणार आहे थोडी साखर. तर आपण आता मिक्सरमध्ये दहीलूत बारीक करीलूत. तर का आपण आता हे दही लिहिलं, आता आपण हे साईडला ठेवू. आता आपण हे लिहिले ताक. तर आपण एक लिटर ताक लिहिले. तुम्ही ताक नाही दही बी लिहिलं तर चाली. तेल चांगला असं घोटी लिहूत. तुम्हाकडे जर दही अशी तर दही पण लिहित तर चालेल. आपण ताक लिहिले. तर आपण थोडं ताक लिसूत आणि मग टाकसूत आणि परत थोडं फिरवसूत. तर आता आपण आई ताकमा टाकूत. तर ते का आपण आता एकत्र करली. तर आपण टाकणार आहे थोडी कोथिंबीर. तर ते का आपला मठ्ठा बनी तयार आहे. तुम्ही पण बनाय देखा, खूप सोपा पद्धत मा मठ्ठा आपण बनायले. आता उन्हाळा दिवस चालू आहेत. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूत पुन्हा व्हिडिओमा. धन्यवाद.